नमस्कार, आज मी तुम्हाला भगरीचा भात करून दाखवणार आहे. पहा, येथे मी भगरीचे तांदूळ घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या कुडून घेतल्या, मीठ, तेल आणि कढई. आता आपण गॅस चालू करू. आता कढई ठेवू. कढई गरम झालेली आहे. आता आपण तेल घालू. तेल गरम झालेलं आहे. आता मिरच्या चांगल्या परतून देऊ. मिरच्या परतेपर्यंत आपण भगरीचे तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. हे भगरीचे तांदूळ आपण स्वच्छ पाण्याने धुतलेले आहेत. आता आपण एक ग्लास पाणी घालू. चवीनुसार मीठ. ह्याला आता उकळी फुटून द्यायची आहे. आता उकळी फुटलेला आहे. आता आपण भगरीच तांदूळ टाकू. आता आपण झाकण ठेवू 5 मिनिटं. आता आपण झाकण काढू. थोडासा शेंगदाण्याचा कूट घालू. परत आपण झाकण ठेवू. आपण झाकण काढू. झाकण काढू. पहा, आपला भगरीचा भात तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करू.
हा भगरीचा भात खाल्ल्याने आपल्याला खूप फायदा होतो. भगरीच्या भाताने वजन कमी होतं, रक्तामधली साखर पण कमी होते भगरीच्या भाताने. आपला उपवास नसला तरी आपण भगरीचा भात खायला पाहिजे.